किती जर निश्चय केला की ह्या संजय नावाच्या राऊतावरती आपण आपल्या तोंडातून कुठलाही शब्द काढून त्या शब्दाला लाजवायचं नाही, म्हणजे आपल्या त्या शब्दाचा आपण अपमान करायचा नाही, पण या माणसाच्या तोंडातून गटारगंगेतून जे काही शब्द बाहेर पडतात त्याला प्रत्युत्तर देणं हे प्रत्येक नागरिकाचं, प्रत्येक माणसाचं कर्तव्य मित्रांनो. कारण ह्या लोकांची हिंमत एवढी वाढलेली आहे. मी या विषयावरती आज बोलणार नव्हतो, कारण बाबासाहेबांची जयंती आहे आज आणि आमचाही आज वाढदिवस आहे. पण न राहता हा हे जो दुपट्टीपणा आहे, ही जी भूमिका आहे, माकड काय म्हणतंय माझीच लाल, हे लोक माझीच लाल म्हणायच्या भानगडीत नेहमी पडतात. त्यांचा पार्श्वभाग नेहमी लालच करून लोकांनीही ठेवावा फटके मारो, असं माझं प्रामाणिक मत आहे. आता नेहमी यांचे वक्तव्य म्हणजे बिनबुडाचे असतात, त्या वक्तव्याचं कुठं लॉजिकही नसतं, कुठला परस्पर संबंधही नसतो. फक्त तोंड आहे, आपली जीभ आहे, टाळूही आपली आहे, उचलली जीभ लावली टाळीला, असे कामं करायचं फक्त यांचं काम आहे ते. त्याचा लोकांवरती इम्पॅक्ट काय पडेल, त्याचं रिॲक्शन काय येईल, आपण लोकांचे माते भडकवत आहोत का, आपण लोकांमध्ये नेमकं काय पेरत आहोत, या गोष्टीचा आणि यांचा परस्पर असा कुठलाही संबंध अर्थार्थी येत नाही. म्हणजे एक मानवता, माणुसकी, समाज, सामाजिकता ह्या गोष्टी ज्या आहेत यांचा दूरदूरपर्यंतचा संबंध यांच्याकडे नाही. आणि विषय येतो लॉजिकचा, तर लॉजिक काय असतंय यांची ओळखसुद्धा यांच्याशी नाही, असं यांच्या वक्तव्यातून मित्रांनो वाटतंय. आता महाराष्ट्रामध्ये शिवरायांच्या तिथीनुसार पुण्यतिथी दिवशी रायगडावरती amit shaha आले होते. हे कुठली राजकीय सभा होती का नाही, हे कुठली राजकीय कुठलीही सभा नव्हती. मग या ठिकाणी प्रश्न असा येतो, चाळीस चाळीस वर्ष जो व्यक्ती रायगडाचं दर्शन करत नाही, बारामतीचे करामती काका चाळीस वर्षानंतर हे घाबरले, त्यांना सहारा शिवरायांच्या रायगडाचा घ्यावा लागला, श्रीमान रायगडाचा घ्यावा लागला. ही त्या रायगडाची पावर आहे. चाळीस वर्ष मगरुरीमध्ये जगणारा बेताज बादशाह तिथं जाऊन झुकायला गेला होता. पण या ठिकाणी स्वतःच्या आदर भावनेने, स्वतःच्या जीवाच्या कळवळीने त्या ठिकाणी amit shaha हे दिल्लीवरनं रायगडावरती आलंय. ही पावर ही त्या रायगडाची आहे, पण त्या पावरी पुढं, त्या एक उच्च श्रीमान रायगडापुढं झुकण्याची तयारी ही त्या व्यक्तीनं ठेवली आणि तिथे जाऊन तर नतमस्तक झाले. आपलं मस्तक शिवरायांच्या चरणाशी त्यांनी बहालही अर्पण केलं पूर्णपणे.
कारण काय, नतमस्तक होऊन आपल्या श्रद्धेने त्या ठिकाणी त्यांनी लोटांगण घातलं शिवरायापुढे आणि त्यांनी सांगितलं की शिवरायांचा इतिहास आपल्याला महाराष्ट्रापुरता मर्यादित ठेवायचा नाही, तो आपल्याला पसरवायचा. बरोबर आहे. काँग्रेसच्या काळामध्ये काय झालं होतं की शिवरायांचा इतिहास दाबायचा प्रयत्न केला. महाराष्ट्राच्या बाहेर शिवरायांचा इतिहास फक्त दोन तीन पॅरेग्राफमध्ये शिकवला जातो, हे दुर्दैव आहे. आणि याच्या माध्यमातून शिवरायांचा इतिहास हा महाराष्ट्राबाहेर, जगामध्ये, महाराष्ट्राबाहेर, राज्यामध्ये हा पूर्णपणे पसरला पाहिजे आणि तो इतिहास सर्वांनी वाचला पाहिजे. आता यामध्येच दोन तीन गोष्टी आल्या होत्या. amit shaha तर बोलताना बोलले होते की ती समाधी एक शब्द ते तोंडात त्यांच्या आला आणि पुढला होता ते म्हणजे ते राऊत म्हणतात की यांनी एकेरी शब्द वापरला शिवाजी नावाचा. हे दोन तीन वाक्य आहे. आता या ठिकाणी समाधी हे शिवरायांचा एकेरी उल्लेख ह्या गोष्टी राऊतांनी केल्यात. एखाद्या वेळेस बोलण्या बोलण्यामध्ये ओघातून आपण आपल्या वडिलांना सुद्धा प्रेमानं एखाद्या वाक्यामध्ये आग देतो. माझा शिवाजी राजा, मला जाणता राजा, आपणही आपुलकीपोटी प्रेमापोटी ह्या गोष्टी बोलत असतो. एकेरी शब्दाचा नेमका अर्थ लावायचा कसा आहे त्या माणसावरती अवलंबून असतो. एखादा नतमस्तक झालेला व्यक्ती कुणाचा अपमान करू शकेल का, हा एक तिथं मोठा प्रश्न होतो. पण मित्रांनो, आपल्याला थोडंसं आता कुठे राऊतांची जी दुप्पटी भूमिका आहे ते बघायचं. अहो, जो व्यक्ती शिवरायांच्या वंशजाकडून वंशज असलेला पुरावा मागतो, बघा शिवरायांचा वंशज उदयनराजे, संभाजीराजे आहेत याचा पुरावा मागतोय, तुमचा पुरावा काय, तुम्ही त्यांचे वंशज आहात. तो व्यक्ती आज या विषयावरती बोलतो. ते अंधारे नावाची बाई मॅडम, आता बाई म्हणायचं नाही त्यांना मॅडम आपण म्हणू, ते सुद्धा आता या गोष्टीवरती ज्ञान पाजू लागलेत. एकेकाळी नाही त्या गोष्टी बोलून हिंदू धर्मावर, रामावर, सीतेवर, हनुमानावरती नाही ते टीकास्त्र केलेले ह्या महिला आहेत, ती आज आपलं ज्ञान पाजळू लागले आहेत की amit shaha हे तडीपार आहेत. नेमकं तडीपार झाले होते का? त्यांनी कुठल्या देशभक्ताला, धर्मवीराला त्यांनी कुठं मारले नव्हते तडीपार व्हायला. एका आतंकवाद्याला त्या ठिकाणी एन्काउंटर झालं आणि ते तपासणी सुरळीत व्हावं म्हणून त्यांना नाईलाजानं मोदीने त्यांना तडीपार केलं होतं. कारण केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं. कारण काँग्रेस हे नेहमी तुम्हाला सर्वांना माहिती आहे, काँग्रेस हे जे लोक हिंदूंना मारतात, जे कोणी आतंकवादी नक्षलवादी आहेत त्यांना ते लोक सपोर्ट हे करतात, हे पूर्ण जगाला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, भारताला माहिती आहे, त्यामध्ये विषय नाही.
मग या ठिकाणी amit shahaवरती बोलतात. हेच लोक शिवरायांची आता फक्त हा उपयोग करून घेतात, कारण राऊतांनी त्यावेळेस सांगितलं होतं की जे शरद पवार आहे ते जाणता राजा आहेत. शरद पवार हे जाणता राजा आहेत कारण त्यांना ही पदवी जनतेने दिली. आता या ठिकाणी प्रश्न असा पडतो, जर ही घटना जर पन्नास साठ वर्षापूर्वीची असली असती तर आपल्याला त्यावेळेस आपण ह्या गोष्टी समजल्या असत्या व त्यावेळेच्या लोकांनी त्यांचं काम बघून त्यांना जाणता राजा म्हणलं असेल. पण आत्ताची गोष्ट आहे, आपल्या समोरचं ते नेतृत्व आहे शरद पवार नावाचं, आपल्याला माहीत आहे ते जाणता राजा आहेत की अजाणता राजा आहेत. पण या ठिकाणी आपली सुजवण त्या ठिकाणी राऊतांनी घेतली आणि ते छाती ठोकू ठोकू सांगतात की जाणता राजा ही लोकांनी सांगितलंय म्हणून शरद पवार हे जाणते राजा आहेत. हो, मान्य आहे, लोकांनी एखाद्या व्यक्तीचं काम बघून, कार्य बघून लोक ह्या उपाध्या देतात. महात्मा असेल, महर्षी असेल, ह्या उपाध्या असतील. मग या ठिकाणी लोकांनी शिंदेचं कामच बघून त्यांना विधानसभेला लोकांनी त्यांना संधी दिली कॉमन मॅन मुख्यमंत्री म्हणून, आणि लोकांनी दाखवून दिलं खरी shivsena आहे ते शिंदेची आहे, या दोघांची नाही, ह्या ठाकरेंची आणि राऊतांची नाही. कारण हे शिवरायांच्या वंशजाला वंशजाचा पुरावा मागतात आणि ते आताही संभाजी महाराज किंवा श उदयनराजे हिंदुत्वाला धरून आहेत, आपल्या घराण्याला ते धरून आहेत. पण udhhav thackere हे राऊत आपल्या जे घराणं आहे बाळासाहेबांचं त्याला धरून आहेत का, हा एक मोठा प्रश्न आहे. जर त्यांना धरून तर ते नसतील तर नेमका वंशजाचा पुरावा कोण द्यावा लागेल, हा एक या ठिकाणी ज्वलंत प्रश्न या ठिकाणी आहे. आता जाणता राजावर म्हणजे जे बघा शरद पवारावर तर प्रेम किती यांचं उतू चाललंय. जो व्यक्ती चाळीस चाळीस वर्ष रायगडाच्या पायऱ्या चालत नाही तर जाणता राजा म्हणाला ह्याला गर्व वाटतोय. पण जो व्यक्ती शिवरायांच्या प्रेमापोटी शिवरायांच्या पुढे नतमस्तक व्हायला वारंवार महाराष्ट्रामध्ये येतो आणि जाऊन तो नतमस्तकही होतो, पण त्यावेळेस त्यांच्या पोटामध्ये दुखू लागतं. हीच सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. अहो ह्या लोकांना हे जे आहे चाललंय ना यांचं, एवढं महागात पडणार आहे ना, यांना लोक घराबाहेर आपलं तोंड काढू देणार नाही भविष्यामध्ये. कारण आपण जे पेरतोय तेच भविष्यामध्ये उगवतोय. आपण नेमकं पेरतो काय हे त्यांना कळालं पाहिजे. संजय राऊत एक दिवशी त्यांचा पक्ष त्यांना संपवलाय, पण हे यांचं जे अस्तित्व आहे ते सुद्धा हे ठेवणार नाही. अहो हे बोलते कोण, जो राज्यसभेचा खासदार आहे तो प्रत्यक्षामध्ये कधीही लोकांच्या मतानं निवडून आला नाही, ती अशा गोष्ट करतो. नेमकं या माणसानं हे दोन तीन वर्षापूर्वी नेमकं काय बोललं होतं या विषयावरती, तुम्ही त्याहून ठरवा हे आत्ता जी भूमिका मांडतोय हे किती चुकीचे आहेत. व्हिडिओ बघून घ्या.
विकास आघाडी आहे की महाशिव आघाडी आहे?
महाविकास आघाडी आहे.
कारण उदयनराजे काल म्हणाले की त्यांनी शिव शब्द काढून टाकला त्याच्यातून.
बघा, असं आहे की ते काय बोलतात साताऱ्यात ते त्यांचा प्रश्न आहे, त्यांना बोलू द्या ना, काय त्यांच्या बोलणं लोकशाही आहे. शिवाजी महाराजांचं नाव घेतो म्हणजे शिवशाही पण म्हणतो आम्ही त्याला. त्यांना बोलण्याचा पूर्ण अधिकार आहे. ते भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार आहेत, बरं का, ते त्या पक्षाचे नेते आहेत, ते विरोधी पक्षाची भूमिका मांडतात.
नाही, पण ते असंही म्हणाले की शिवसेनेनं शिवसेना हे नाव ठेवताना वंशजांना विचारलं नव्हतं, असं देखील ते बोलले.
नाही, त्यांनी वंशज असल्याचे पुरावे घेऊन यावे. वंशजांना विचारण्याची पद्धत नाही आपल्याकडे.
आणि हां,
छत्रपती शिवाजी महाराज हे या विश्वाचं दैवत आहे. आम्ही जेव्हा देवाची पूजा करतो तेव्हा गणपतीला विचारला जात नाही तुझी पूजा करतोय म्हणून, किंवा विष्णूला विचारला जात नाही. बघा आम्ही,
त्यांनी त्यांनी काल प्रेस कॉन्फरन्समध्ये एक फोटो दाखवला. ते म्हणाले की शिवसेना भवनावर वरती बाळासाहेबांचा फोटो आणि खाली शिवाजी महाराजांचा फोटो आहे.
अहो ते अहो पण ते कोण ठरवणार आहे? गेल्या साठ मग असं त्यांनी खंत व्यक्त केली.
त्यांची खंत आहे ती, ती चूक की बरोबर
महाराष्ट्र नाही बघा, ते विरोधी पक्षाचे नेते आहेत. उदयनराजे भोसले हे सातारचे माजी खासदार आहेत, ते भारतीय जनता पक्षाचे सध्या नेते आहेत असं मी मानतो. अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते. आता ते त्या पक्षात नेतेच आहेत ना सगळे.
नाही, ते मानतो म्हणतात.
त्या पक्षामध्ये दोनच नेते आहेत.
कोण आहेत ना महाराष्ट्रात, साताऱ्यात आहेत ना ते. बघा, मला ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीचे वंशज आहेत. आम्ही त्या गादीचा आदर करतो. सातारच्या असेल, कोल्हापूरचे असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचे जिकडे जिकडे नाव येतं तेव्हा आमची आम्ही नतमस्तक होतो. ते व्हायलाच पाहिजे. आणि छत्रपतींच्या नावानं बाळासाहेबांनी कार्य पुढे नेलेलं आहे मराठी माणसाचं एकजुटीचं. आम्ही सगळे मावळे आहोत ना, आम्ही मावळे आहोत.
त्याच उदयनराजेंनी शरद पवारांना जाणता राजा असा जो उल्लेख केला जातो, मग ते म्हणाले की ते काही जाणते राजे नाही आहेत.
ते आहेतच जाणते राजे, अहो ते आहेतच ना.
नाही, असं उदयनराजे म्हणाले की त्यांना कोणी दिली ही उपाधी?
असं आहे की जनतेने दिली, जनतेने दिली, महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलं, ते उपाधी देतात.
नाही,
शिवसेना प्रमुख स्वतः बोलले नाही की मी हिंदू हृदय सम्राट आहे. जनतेने त्यांना सांगितलं की हिंदू हृदय सम्राट आहे.
मग आता जसं
बाळासाहेब काय म्हणायचे, शिवसेना प्रमुख लोकांनी केलाय मला. तसंच छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे, लोकांनी त्यांना राजा केला. लक्षात घ्या, रयतेने त्यांना राजा मानलं, हा माझा राजा आहे. शिवाजी महाराज हे नंतर, शिवाजी हा माझा राजा आहे, हा माझा रक्षण करताय. रक्षण करता हा राजा असतो, लुटमार करणारा कधी राजा होत नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे राजा आहेत. बाकी सगळी मोगलाई लुटमार करणारी होती, त्यांना राजा मानले का कोणी? नाही. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांवरती कोणाचा मालकी हक्क असू शकत नाही.
नाही, ते जाणता राजा शरद पवार आहेत की नाही?
आहे का असू नये? जो या महाराष्ट्रात आणि देशात देशासाठी, समाजासाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी एक भूमिका घेऊन काम करतो असा कोणताही नेता हा जाणता राजा असतो. शरद पवारांनी मी मानतो अनेक वर्ष त्या प्रकारचं काम केलेलं आहे. त्यांना जर लोकांनी उपाधी दिली असेल तर त्याच्यामध्ये कोणी ऑब्जेक्शन घ्यायची मला गरज वाटत नाही. जसं आम्ही उदयनराजांना राजे म्हणतो.
तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, म्हणजे यांच्या बोलण्याला आता महाराष्ट्रामध्ये काही किंमत उरली नाही. एखादा कुत्रा भुंकला त्याच्या भुंकण्याला किंमत आहे, पण यांच्या बोलण्याला काडी मात्र किंमत ह्या महाराष्ट्रामध्ये नाही ही वारंवार सिद्ध होत आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कळवा. व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद.